हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Giant. Giantचा मराठीत अर्थ राक्षस, सामान्य माणसापेक्षा प्रबळ असा महाकाय माणूस, भीमकाय माणूस, प्रचंड, बृहत, महा, अवाढव्य किंवा अजस्त्र होत आहे. Giantला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is a giant of a man. दुसरा वाक्य आहे, He is a retail giant. तिसरं वाक्य आहे, Shakespeare is a giant among writers. चौथा वाक्य आहे, Giant waves lash the sea wall. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.